ताई तुम्ही अक्षरशः मुलांना त्रास होतो.
ताई, म्हणजे सोसायटीत जायला सुद्धा हे बघा ना, पूर्ण वॉटर ब्लॉक झालं ताई. सर, काय हे बघा ताई, काहीच जायला तर म्हणजे इकडे वळायला सुद्धा आम्हाला जागा नाही, काहीच नाही आहे. हे बघा.
जे इजमेंट ऍक्ट खाली त्यांनी घेतला होता.
हा एक पॉईंट घेऊन घ्या. हे शापूरजी पालनजी मिस्त्रीशी बोलायला लागेल. आपल्याला हा रस्ता ट्रान्सफर करायचा पीएम. एक्झॅक्ट लोकेशन काय सांगायचं? किती अंतर आहे? पूर्ण एक किलोमीटर शापूरजी पालनजी मिस्त्रीनी
नाही, आणि जावडेकर जावडेकरनी हँडओव्हर केलंय.
हा, जावडेकरांनी. मग ते केलंय का आपण?
नाही नाही त्यांनी काय केलं मॅडम, सोसायटी कडून घेऊन घेतलं की याच्या सर्फेसिंगचा आणि याचं सगळं जबाबदारी सोसायटीची आहे.
मग हे अर्धा रस्ता किती किलोमीटर आहे?
नाही, टोटल एक किलोमीटर.
नाही नाही अर्धा ओनरशिप शापूरजी पालनजी मिस्त्री, अर्धी ओनरशिप जावडेकर. ते पण द्या.
मॅडम, त्याच्यामध्ये मुद्दा काय आहे की पुणे डिस्ट्रिक्ट फेडरेशनचं म्हणणं आहे की सोसायटीचं ज्युरिस्डिक्शनच नाही बाहेर जाऊन रस्ते रिपेअर करणं.
ते डझंट मॅटर ना, जे काय असेल ते मला लिहून तर घेऊ दे, सरकार काय म्हणतंय.
चालेल. हो ना.
तर दोन्ही ऐकून घेतल्याशिवाय पुढे कसं चर्चा करणार?
चालेल चालेल ना मॅडम, फक्त मी आमची बाजू सांगतोय.
नाही नाही तु- तुम्ही आता ह्याच्या हे मी ऐकून यांचं घेतल्यानंतर जॉईंट मीटिंग लावणार. त्या जॉईंट मीटिंगला आपण हे रेस करू, उद्या परवा लावू.
ठीक आहे.
एक मुद्दा, नॅचरल फ्लो जे आहेत ना ते ब्लॉक झाले, त्याच्यामुळे वॉटर
नॅचरल हे हे कुठे गेले? सिन्हाजी कुठे गेले? सिन्हाजी, तुमचा डिझाईन दाखवा. कुठे गे- आपण आता आपण ते फ्लो बघितलेला, नॅचरल फ्लोची लिस्ट केली आम्ही, ते बघून घ्या तुम्ही.
आणि दोन वर्ष आम्ही काही अर्ज केला तरी सुद्धा त्याच्यावर ऍक्ट झालं नाही. ह्या वर्षी सुद्धा पूर्ण ब्लॉक झालं होतं. त्याचा आम्ही व्हिडिओ फुटेज वगैरे काढलेला आहे.
व्हिडिओ पाठवलाय आम्ही. आणि मॅडम, एकच फक्त काय विनंती आहे की हस्तांतरण व्हायला सहा महिने लागतील, आठ महिने लागतील. एक कळकळीची विनंती की तोपर्यंत हा रस्ता कोणीतरी रिपेअर करण्याची पीएमआरडीने करावा, पीडब्ल्यूडीने करावा किंवा तुम्ही दुसऱ्या कोणाला सांगून करावा.
कोणीतरी करा, कारण खूप रिस्की आहे.
हे सगळे आम्ही हे सगळे जे ब्लॉक झालेत ना, म्हणजे जे नाले होते जे ब्लॉक, नाही नाही देतो ना आम्ही तुम्हाला.
फोटो काढून घ्या.
तुमचं एक असं करा ना, तुम्ही हिंजवडीचा त्या ग्रुप करा, त्याच्यात आम्ही पीपीटी टाकतो नाही सगळे. आहे ना?
आहेत, ग्रुप बनवलेला आहे मॅडम.
मयूर, त्या मयूरमध्ये टाकून द्या ना हे सगळी माहिती. हा, we put this right away. आमचा जो मॉनिटरिंग ग्रुप आहे ना, त्याच्यातली माहिती तुमच्या ग्रुपमध्ये टाकत जाऊ आम्ही.
आता हा फक्त स्टुडंट्सनी केलेला काम आहे. Imagine what a institution can do.
Imagine कितना बढ़िया बना है, we know
Proper proper mapping, they will know each and every stream.
होय.
प्रत्येक स्ट्रीम म्हणजे आता आता हे आलंय, त्याच्यावर बिल्डिंग बांधली आहे, रस्ता बांधलाय, म्हणून तर ब्लॉकेजेस होत आहे.
ताई, इतकं पाणी जमतंय ना इकडे की कधी कधी गेल्या वर्षी तर दोन दिवस आम्ही बाहेरच पडू शकलो नाही. आता आम्हाला अल्टरनेट रोड म्हणजे हा दुसरा जो ग्रामपंचायतने दिलेला आहे,
स्कूलच्या बसेस पण येत नाही.
मॅडम, जस्ट दोन मिनिटं बोलायचं. लास्ट टाइम तुम्ही आल्या होतात ना, तेव्हा एक पॉईंट तुमचा आवडला होता की तुम्ही घरून येताना स्वतःची पाणी बॉटल आवडतात. हा, तर खरोखर पण त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करतोय, पण एवढा ग्रामपंचायतला टॅक्स देतो, ते कधी कचरा पिकअपसाठी येत नाही. रोडसाठी म्हटलं तर रोडसाठी कधी येत नाही. बोलतात आमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे. पाण्यासाठी एक थेंब सुद्धा पाणी दिले जात नाही ग्रामपंचायतकडनं आम्हाला. आता मी जस्ट एक माहिती काढली, आठ डॅम आहे आपल्या एरियामध्ये जवळपास, त्याची पन्नास पन्नास क्युबिक सेंटीमीटर सॉरी क्युबिक क्युसेकचा कॅपॅसिटी आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या एरियामध्ये पाऊस किती पडतो.
आठ तारखेला उदय सामंतांना सांगा त्यांची वेळ काय दिली. आठ तारखेला मी मुंबईत आहे, त्यांचं सेशन चालू असतं.
आणि मी विदर्भाचा असल्यामुळे तिकडच्या कम्पेअरमध्ये इथे पाऊस किती आहे आपल्याला माहिती आहे, तरी पण पाण्याची किती मरमर उन्हाळ्यामध्ये.
जाणार आहे आपण आता कुठे जाणार आहे आपण आता नाही नाही हा इथे पुढे चला.
आणि मॅडम दोन मिनिट फक्त दोन मिनिट घेतो तुमच्यावाले की आता जे टँकर सप्लाय होतात ते पॉलिटिकल पार्टीचे आहेत बरोबर, पण कमीत कमी आम्हाला पाण्याचा जो सोर्सेस इथे ते एवढे अवेलेबल करून दिले तर चांगलं होईल.
मला तुमची
मॅडम यांना या पॉईंटला लावून एक पॉईंट बोलतो मी. आमचं पाणी नाही येत म्हणून जॉयविलेने आम्हाला जॅकवेल करून दिली नदीमध्ये, तर त्याच्या next to the garbage point आहे मॅडम. ताई
आणि कसं आहे मॅडम, ब्लड वॉर्म वगैरे ना पिण्याच्या पाण्यामध्ये
उदय सामंतांकडे जाऊन तेव्हा आठ तारखेला.
आमच्या जॅकवेलच्या बाजूला ताई डायरेक्ट गार्बेज डम्पिंग आणि नदीला लागून आहे ताई.
शंभर मीटरच्या आतमध्ये ग्रामपंचायतचा तो पण ग्रामपंचायतचा
व्हॅन तिथे कचरा टाकण्यासाठी येतात
राहतात ताई, आहे आहे
आणि नदीच्या जस्ट नेक्स्ट टू
लाईटचं तर बघून घेऊ, लाईटचा मोठा इश्यू नाही, जे मोठे इश्यू
नाही हे नाही झाले ना.
लाईट स्ट्रीट लाईट ऐका ना, लास्ट टाइम ज्यावेळी ताई आल्या होत्या तेव्हा स्ट्रीट लाईट नव्हती. आपण ग्रामपंचायतीला सांगून काम वगैरे बसवले होते. आता त्याचे- आता त्याच्यानंतर बल्ब त्यांनी बसवले नसतील, बरोबर?
त्याची इंटेन्सिटी फार कमी आहे. लाईट दिसतच नाही.
सर, ग्रामपंचायतीनं हा हा पूर्ण भागाला पूर्ण दुर्लक्ष
फॉर्मॅलिटी म्हणून बसवलेलं आहे, काहीच प्रकाश व्यवस्थित पडत नाही.
दोन मिनिटं थांबा.
You you have that big in Man, right? It's called Joyville. Joyville, yeah. Who is handling it?
Uh, so we have one uh, C E O called Sriram Mahadevan.
Huh. No, there is seems to be. I I put you on speakerphone so that you know.
Yeah.
I'm here, standing right here with all of them.
Yes.
Their request is that uh, I mean, which have been made, I've been made to understand. I don't know what the factual situation is. They say there's a road outside of uh, Joyville which is one kilometer, which it's called Pathak Road. Now this Pathak Road, uh, supposedly you own it, and you're supposed to transfer it to government, so government will make sure there's a good road. But they say Shapoorji Pallonji Mistry ने दिया नहीं है रास्ता, इसलिए हम उस पर काम नहीं कर सकते.
Okay, let me look into it.
Yeah, but it's super urgent, huh?
I, I will, I will.
It's called Pathak Road, just outside this, okay?
Sure, ma'am. Sure.
Yeah, thank you so much. Thank you, thank you, thank you. शेवाळवाडीला आपल्या मतदारसंघात नाही का शापूरजीचं, तर त्यांचं म्हणणं हेच आहे, तेच व्यक्ती आहेत ते आपल्याला एक दिवसात आठ तारखेच्या आधी सगळी जेव्हा उदय सामंतांकडे जाऊ सगळं होमवर्क करून जाऊ, असं नको हे ते ते अजून वेळ.
आणि मॅडम पाण्यामध्ये ना अक्षरशः ब्लड वॉर्म असतात मोठे मोठे पिण्याच्या पाण्यामध्ये, पाण्यामध्ये ब्लड वॉर्म डायरेक्ट.
त्यांना फोन मी करते. हॅलो.
हे बघा, कचरा
हे बघा याच्या- याच्या distance वरून.
No, no, I'm in my good morning. I'm in my Hinjawadi review. I'll just finish this and call you. Yeah.
ये नदी है.
हे बघा, हे बघा मॅडम, नदीच्या आहे बघा.
नदीच्या बाजूला.
सगळं पा- पाण्यात जातं सगळं.
ग्रामपंचायतचा.
सगळं पाण्यात जातं.
इथेच आहे पुढे.
ये शंभर मीटर और या बिल्डिंग और ये पानी हम लोग पी रहे हैं रोज.
आणि आता
थोडा तुम्ही जर सरकला ना तर त्यांना कामं दिसतील त्यांना. तो रस्ता
बाहेर.
एक मिनिट, साईडला साईडला साईडला.
मागे
मागे मागे मागे जाओ, डेप द्या.
आज तर मेन फोटो आहे. हो सर. समोर बघा. इकडे इकडे बोला. इथं बोला ना दोन मिनिट. मॅडम बोला बोला, दोन मिनिटं इथं बोला, इथं इथं बोला ना दोन मिनिट. ए सुशांत, दोन मिनिटं इथं बोला ना मॅडमला. काय इथं मंद तिथे जरा लाग काय काय खड्ड्याची इथं सर तुझा फोटो घेतो.
स्ट्रीट लाईट पण नसतात रात्रीच्या.
काय? अहो हे लोक बघा ना गडबड करतात ते.
अरे, इस साइड आओ ना, तुम्हारे लिए आए हम.